कार्यालयावर जे आहे इथे छापेमारी केलेली आहे. तुम्हाला काही माहिती मिळालेली होती का इथे अवैधपणाने काम चालू?
मला इथे जे आमचं चार नंबर कार्यालय आहे यामध्ये काही माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणावर एजंट या ठिकाणी काम करतात आहे आणि एजंटच्या माध्यमातून वीस हजार, दहा हजार, आठ हजार जसे रजिस्ट्री आहे तेवढे पैसे घेऊन या ठिकाणी वरचे पैसे घेत आहे. ऑनलाईन तर आपले रजिस्ट्री आहे, C C T V surveillance नाही आहे, रई कागदपत्रामध्ये काही त्रुट्या आहे का हे तपासण्याकरता मी आलो आहे. एक दोन त्रुट्या आहे त्या तपासू आणि योग्य कारवाई करू. जे पोलिसांना पैसे मिळाले आहे ते पोलिसांना बोललो आहे की ते पैसे चेक करा कुणाचे आहे.
जे आर एल बंद आहेत त्यांचं पण पैसे देऊन
ते आम्ही आता तर उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी तुकडेबंदी कायद्याबद्दलचाही जो निर्णय घेणार आहोत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता लोकांच्या रजिस्टर लागतील आणि लोकांना जो त्रास आहे तो दूर होणार.
आता काय कारवाई असणार आहे? कारण सी सी टी व्ही नाही.
आता पोलीस पहिले चेक करतील पैसे कुणाचे आणि कागदोपत्र आमचे अधिकारी चेक करतात आहे. माझ्यासोबत जे जे डी आर आले आहेत, जिल्हा निबंधक आले आहेत, काही कागदपत्रात चुका असेल तर कारवाई करू.
मोठ्या प्रमाणामध्ये दलालाकडून लूट होल्या जाते, यांना कसं थांबवलं?
दलालाची सुळसुळाट आहे म्हणूनच तक्रारी आहे, ते आता चेक करतो आहे. आमचे पोलीस चेक करतील कोण कोण दलाल या ठिकाणी आहे आणि दलालाचा सुळसुळाट.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.